अशा वेळेला सर्वमान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी पुढे केलं त्यावेळेला Nitin Gadkari हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे. आजचा सामना वाचलाय? आजचा सामनाचा अग्रलेख वाचा. आजचा सामनाचा अग्रलेख आपण जर वाचला असता तर आपण मला योग्य प्रश्न विचारला असता. आजच्या सामनामध्ये आम्ही Nitin Gadkari का डावललंय हे स्पष्ट केलं. Nitin Gadkari हे एक परखड स्पष्ट वक्ते असे नेते आहेत. Nitin Gadkari हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असल्यामुळे ते गुलामी पत्करणार नाहीत दिल्लीची, असा त्यांचा स्वभाव आहे. आम्ही त्यांना ओळखतो. अनेकदा त्यांचे आमचे मतभेद झाले असतील, पण आम्ही त्यांच्याबरोबर जवळून काम केलेलं आहे. Nitin Gadkari हे विकासाला महत्त्व देतात, ढोंगबाजी आणि फसवणुकीला महत्त्व देत नाहीत. आज आपल्या देशात जो विकास दिसतो आहे त्यातला सगळ्यात मोठं योगदान हे Nitin Gadkari सांभाळत असलेल्या मंत्रालयांचं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते, इतर बाबी. अशा व्यक्तीला भविष्यामध्ये दिल्लीमध्ये जर पुन्हा संधी मिळाली तर 2024 साली भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही. भारतीय जनता पक्ष 220 225च्या पुढे जागा जिंकणार नाही. अशा वेळेला सर्वमान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी पुढे केलं त्यावेळेला Nitin Gadkari हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे. 4 दिवसापूर्वीच गडकरी स्पष्टपणे बोलले होते, या देशातला शेतकरी, मजूर आणि कष्टकरी दुःखी आहे, तो समाधानी नाही. एखाद्या मंत्र्याची असं स्पष्ट बोलण्याची हिंमत आज आहे का? नाही. गडकरी व्यासपीठावर सुद्धा स्वाभिमानानं ताटकणानं उभे असतात. राजनाथ सिंग यांच्यासारखा हार गळ्यात घालायचा, अमित शहाने डोळे वटारला की मग लांब व्हायचं, हे उद्योग गडकरीने केल्याचं आम्ही पाहिलेलं नाही. त्याच्यामुळे या महाराष्ट्राचा मराठी बाणा जपणाऱ्या या नेत्याला अपमानित करायचं, डावलायचं आणि आपल्या पायाशी आणायचं, असा प्रकारचं हे षडयंत्र आहे. एवढंच मी सांगू शकतो. शेवटी कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही हा त्या पक्षाचा अंतर्गत विषय असतो.
सर, Nitin Gadkari के अग्रलेख में लिखा है कि Nitin Gadkari नेता
सर, अमित शाह मुंबई में आ रहे हैं।
कौन सा अग्रलेख है ये?
ऐसे नहीं, और सामना के अग्रलेख कि Nitin Gadkari अमित शाह और प्रधानमंत्री के आगे झुकते नहीं है, उनकी हाँ में हाँ नहीं मिलाते हैं।
सामना का, सामना का नाम लो. हाँ, कुछ लोग इस देश में आज भी है जो खुलकर बात करते हैं, जिसमें Nitin Gadkari है. Nitin Gadkari के साथ हमारे जरूर कुछ मतभेद हुए होंगे उस वक्त, लेकिन हम उनको मानते हैं. उनके विकास का जो विजन है, डेवलपमेंट का, उसको हम मानते हैं.
आज भी जो विकास की बातें प्रधानमंत्री जी करते हैं, उसमें से ज़्यादा से ज़्यादा विकास इस देश में गडकरी जी जिस मंत्रालय का प्रभार संभालते हैं उससे हुआ है, उस मंत्रालय से हुआ है। गडकरी जी ऐसे नेता है तो झुकते नहीं, किसी के सामने डर कर गुलामी स्वीकारते नहीं, ऐसा नेता है। maharashtra का कद्दावर नेता है। छत्रपति शिवाजी महाराज का उनके ऊपर बहुत प्रभाव है, हमेशा वो बोलते हैं। तो स्वाभिमान से जीने वाला नेता है, तो उनको अपने पैरों में शरण लाने के लिए लगता है कि उनको ये दिखाया है कि हम आपका भविष्य तय करेंगे। लेकिन मुझे नहीं लगता है गडकरी झुकेंगे या डरेंगे।
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.